नमस्कार, राम राम मित्रांनो, कसे आहात आपण? आपले पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये, नव्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे, अभिनंदन आहे. तर मित्रांनो, आता सायंकाळचे 6 वाजले बघा आणि आता मस्त शिराळ झालं आणि बघू शकता तुम्ही किती छान वातावरण आता या ठिकाणी. आणि पाठीमागं बघा, त्या शेवग्याच्या झाडाखाली गाय चारा खाऊ लागली बघा ती. आणि इकडं बघा वाळू वगैरे. आणि इकडं पाठीमागं बघा हे खडीचं गंज आहे आणि इथं आपलं घराचं काम चालू आहे बघा. आणि पाठीमागं रोड आहे, आता बाईक गेली बघा एक. तर मित्रांनो, आपल्या घराचं काम चालू आहे बघा. आणि आता आम्ही त्याच्यात माती वगैरे भरू लागलो खड्ड्यामध्ये, खाली खड्ड्यामधले कॉलम उभा केली. तर इकडं असं उभा केलं बा लोखंड वगैरे. आणि तिकडं समोर डरम वगैरे ठेवलेला आहे. तर आता घराचं काम चालू केलं, आता कधी चालू होईल काही सांगता येत नाही बघा. तर मित्रांनो, असं काम चालू आहे घराचं आणि बघू शकता तुम्ही असे खांब वगैरे उभा केले, स्लॅबचं काम आहे. आणि इथं बघा या असं खड्डं करते ते लोक. आणि खड्ड्यामध्ये समोर खाली बघा असा गोलगट्टू वगैरे बनवला त्यांनी आणि असं उभं केलं लोखंड. तर असं काम चालू आहे. आणि ही इथं एक मधला खांब आहे पहा आणि हा मोठा आहे, मधला मोठा आहे, बाकीच्या आजूबाजूचे सगळे छोटे आहे, जमिनी लेवलला आहे. आणि इथं बघा हा ड्रम वगैरे ठेवलेला आहे पाण्यासाठी. आणि इथं समोर बघा, इथं माती वगैरे भरली आम्ही आणि पाणी पण सोडलो त्याच्यामध्ये. आणि इकडं पाण्यासाठी खड्डं केलं बघा, पाणी साचवण्यासाठी. मग लाईन वगैरे नसली तर मग याच्यामधलं पाणी घ्यायचं कामासाठी. तर बघा किती छान तळं बनवलं आम्ही बांधकामासाठी. आणि मोटर आणली बघा, 6,000ची मोटर आणली नवी बांधकामासाठी. आणि इकडं झेंडा लावलेला आहे शिवाजी महाराजांचा. तर बघू शकता तुम्ही असं काम चालू आहे. आणि खूप दिवसांना इच्छा होती आमची की आपलं पण स्लॅबचं घर असलं पाहिजे. आता या वाडीवरती बघा तुम्ही, सगळ्या लोकांचे स्लॅबचे घर झालेले आहे. आणि मग आमचं घर हे इकडं बघा याच्यामध्ये शेडमध्ये होतं, तर मग ते आम्हाला बरोबर नव्हतं वाटत. मग आम्ही पण म्हटलं यार आपलं पण असलं पाहिजे स्लॅबचं घर. तर मग आम्ही हे काम चालू केलं बघा आता. तर आता बघू आता पुढं कसं चालतं हे काम, कसं होतं घर बघू आपण. आता बनत राहू आपण याचे व्हिडिओ, याचे अपडेट तुम्हाला देत राहील मी. आणि आईचं तिकडं चालू आहे आता काही शेणखत वगैरे भरणं चालू आहे बघा.
तर चला, आपण हा ब्लॉग इथंच पूर्ण करू.